मित्रांनो, खाटूश्याममध्ये झालेला एक जबरदस्त मॅटर तुम्हाला माहीत असेल बघा. जे बघते आहेत का नाही, त्यांना एका म्हणजे जे दुकानदार तिथले त्यांनी जरा मारलं होतं, असा मॅटर त्यांचा झाला होता. तर त्यावेळी एक पोरगी इथली सोशल मीडियावाली, तिनं काय केलं होतं की असं असं टाकलं होतं, बाबा इथं लोकांना त्रास दिला जातोय, भक्तांना त्रास देते तिथले दुकानदार वगैरे. तर तिला ना सगळीकडनं ऑपोजिट केलं होतं. आता तिचा पत्ता सुद्धा कोण सांगत नाही आणि लोकांना विचारलं ना ती कुठं आहे, ते म्हणतात, लोक म्हणतात की ती मेली. असं एवढं तिच्यावर वाईट हे करते. सोशल मीडियाची पॉवर बघा. आणि संपूर्ण का नाही या ह्याच्यामध्ये लाखो करोडो भाविक येतात, परंतु जरी आले तरी पण दुकानात कुठल्या खरेदी करत नाहीत, का तर इथले दुकानदार एवढे हे आहेत. आपल्याकडे सुद्धा बघा, गेल्यानंतर किती आपल्याला दुकानदार त्रास देतात, बाबा हे असं करा, तसं करा, नाही घेतलं तर अंगावर बिंगावर येतात. ती तिनं मुद्दा उपस्थित केला म्हणून हे सगळा मॅटर झाला. हो काय असा त्रास देते रे बघा, याला पैसे देणार नाही म्हणून बघा हे काय करायला लागला हो.
खाटूश्यामला जर तुम्ही येणार असला तर का नाही, हे जे मागणारे वगैरे आहेत का नाही, अतिशय त्रास देतात मित्रांनो. तुम्ही फक्त या देवाचं दर्शन वगैरे घ्या, खरेदीच्या नादाला इथं लागू नका, काय करू नका. देवाचं तुम्ही काय असेल ते करा आणि विषय संपवून टाका. मी तुम्हाला एक फक्त सजेशन सांगतोय, कारण ही लोकांना इथं मागणारे वगैरे यांची प्रचंड जेवढी बघतात ना त्यापेक्षा जास्त इथं मागणारे, टिक्का लावणारे असे इथे. आणि तरी पण मी आपला चांगुलपणा म्हणून थोडंफार पैसे न देता खाऊ पिऊ घातलं. पण तुम्हाला असं आपल्या महाराष्ट्रामध्ये काय अनुभव येतात का एखाद्या भक्ताच्या किंवा देवस्थानाच्या ठिकाणी, तर कमेंटमध्ये नक्की कळवा.